नमस्कार मंडळी, मी VARSHA YEOLE माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर आजचा आपला ब्लॉग काय स्पेशल आहे, आमच्या दारासमोर ना खूप सारे फुलाचे झाड आहेत. आज मी तुम्हाला ते फुलाचे झाडं दाखवणार आहे. आणि मेन म्हणजे त्यात तुम्ही नागिनीचं पान म्हणजे जे आपण पान खातो जेवण केल्यानंतर ते पान तर खूप वेळेस पाहिलं असेल, पण त्या पानाचा वेल पाहिलाय का? आणि शक्यतो तुम्ही मार्केटमधलेच पानं पाहिले असतील, पण नागिनीचे पानं ना गावरान नागिनीचे पानं देखील असतात, ते तुम्ही पाहिलेत का? चला मग मी तुम्हाला दाखवते.
तर तुम्ही पाहू शकता इथं आहे हा नागिनीच्या पानाचा वेल. तर गावरान नागिनीचे पानं छोटे छोटे असतात, मोठे नसतात. तर तुम्ही पाहू शकता मस्त दिसत आहेत. आणि हे आहेत नागिनीचे पानं हिरवेगार असे. आणि थंडीच्या दिवसात आणि पावसाळ्यात तर खूप जास्त वेल पांगतो. आता थोडी थंडी कमी झाली आणि थोडं ऊन पडू राहिले तर थोडा हलका त्याचा कलर चेंज झालेला आहे. तरी तुम्ही पाहू शकता या पद्धतीने वेल असतो. असे असतात नागिनीचे पानं, दिसायला खूप नाजूक आणि बघता क्षणी खावा असे असतात. आणि खायला टेस्ट नॉर्मल पानापेक्षा खूप भारी लागते. नुसतं जरी पान खाल्लं ना तरीही खूप भारी लागतं. तर मी चल तुम्हाला खाऊन दाखवते. आणि या पानाच्या वेलाचा वास ना पानाजवळून गेला म्हणजे वेलाजवळ माणूस गेलं आणि वेलाजवळून तुम्ही गेलात तरी ह्याचा वास खूप भारी येतो, लगेच कळतं की हे नागिनीचे पानं आहेत म्हणून. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आमच्या घराजवळ झाडं लावलेले आहेत. इथं आहे ही केशरी कलरची, हलका केशरी कलर आहे जास्वंदीचा. तर इथं ही हलक्या केशरी कलरची जास्वंद आहे, गुलाबी कलरची जास्वंद आहे, सोबतच लाल कलरची जास्वंद आहे. जास्वंदीचे खूप सारे झाडं आहेत, फुलाला बिलकुल काहीच कमी नाही. आणि आसपासचं वातावरण तुम्ही पाहू शकता. आणि आमच्या घराच्या समोर ना खूप सारी शेती आहे. आता हा ब्लॉग मी 5च्या टायमाला शूट करत होते. त्यानंतर माझे मुलं घरी आले. माझे मुलं शाळेतून घरी आलेले होते, तर त्यांच्यासाठी मी नाश्ता बनवला होता. आज त्यांना भूक लागली होती, तर सोयाबीन आणि मटरचा नाश्ता बनवला होता. तर एक वाटी मी सोयाबीन भिजत घातली होती, एक वाटी फ्रेश मटर, लसूण, अद्रक, मसाले वगैरे जिरे टाकून हे याचं बॅटर तयार करून घेतलेलं होतं. आणि मध्यम आकाराचे 4-5 बारीकसर कांदे कट करून त्यात टाकले होते. आणि त्याचे अर्धे भजे मी बिना कांद्याचे केले होते, ज्याची मी भाजी बनवली होती करी. आणि त्यात कांदा, खायचा सोडा, पाणी, हळद, मीठ, तिखट मिक्स करून मी इथं ह्याचं बॅटर तयार करून ह्याचे भजे मी मुलांसाठी बनवलेले होते आणि हे भजे खायला खूप टेस्टी लागतात. तुम्ही देखील तुमच्या घरी हे भजे नक्की ट्राय करा. आता संध्याकाळच्या वेळेला काय करायचं म्हणून हा मी नाश्ता बनवलेला होता. तर चला मी दाखवते तुम्हाला माझ्या मुलांना कसे भजे खायला कसे लागले, टेस्ट कशी होती. चला,
कसे लागते ते?
एकदम.
तुम्हाला ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर पहिल्यांदा असाल तर चॅनल मात्र सबस्क्राईब करूनच जा.